नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मावळचे आमदार सुनील शेळके प्रस्तुत मावळ टेनिस असोसिएशन आयोजित MPL 2025 Maval premium लीगचे बुधवार दिनांक 22 जानेवारी रोजी इंदोरीतील कडजाई माता क्रीडांगणावर भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. 5 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेचे मुख्य आयोजक मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष प्रशांत भागवत यांनी दिलेली अधिकची माहिती आपण पाहूयात.
मावळ तालुक्याचे जनसेवक आमदार सुनील अण्णा शेळके प्रस्तुत मावळ असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आणि प्रशांतदादा स्पोर्ट फाउंडेशन आयोजित आज MPLचा सामना खऱ्या अर्थानं 22 तारखेला, 22 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता सुरुवात झाली आणि या आयोजनाचं सौजन्य मला करण्याची MPLनी, मावळ प्रीमियम लीगनी जी संधी दिली, त्याबद्दल मी मावळ प्रीमियम लीगचे तसेच आमदार सुनील अण्णा शेळके यांचे प्रथमतः धन्यवाद मानतो की मला तुम्ही हे आयोजन करण्याची संधी दिली. आज खऱ्या अर्थानं इंदुरीसारख्या गावात एक सुसज्ज असं ग्राउंड तयार करून सर्व खेळाडूंना एक आपण चांगलं व्यासपीठ तयार करण्याचा एक ह्या मावळ प्रीमियम लीगच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आज कुठंतरी आपले देखील जुने दिवस आठवतात की आपण खेळत असताना आपल्याला ग्राउंड नव्हतं, पण आज आपल्याला जी संधी आहे त्या संधीतून तालुक्यातील सर्व उत्कृष्ट खेळाडूंना आपण व्यासपीठ तयार करून आणि एक चांगली संधी देऊन एक नाव लौकिक आपल्या गावाचं वाढेल असं काम करण्याचं माझी सर्व टीमनी खूप मोठं सहकार्य केलं. या आयोजन टीममध्ये माझे सर्व सहकारी येथे महिनाभर, गेली महिनाभर कष्ट करत आहेत आणि त्या कष्टाचं फळ म्हणून आज हा ग्राउंड इथे चांगल्या पद्धतीने तयार झाला आहे. खऱ्या अर्थानं रोज चार मॅचेस असतात, चार टीमांच्या मॅचेस होतात, त्यातून सेमीफायनल, फायनलसाठी टीम तयार होती आणि 16 मॅचेसनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. मनोजदादा दाभाडे, बाळा धामणकर या दोघांनी जी आम्हाला संधी दिली, मी इंदुरी ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं तसेच आमदार सुनील शेळके यांना मनापासून धन्यवाद देतो. मावळ प्रीमियम लीग तसेच आमदार सुनील अण्णा शेळके प्रस्तुत या MPLचं 26 जानेवारी रोजी भव्य असं फायनलचं आयोजन आहे आणि या फायनलच्या दिवशी फायनलचा थरार पाहण्यासाठी सर्व मावळवासियांनी उपस्थित राहावे अशी मी आग्रहाची विनंती करतो. खऱ्या अर्थानं हे ग्राउंडचं पण वैशिष्ट्य वाढेल आणि या क्रिकेटसारख्या खेळाला आमच्या इंदुरी गावच्या वैभवात भर पडून असं ग्राउंड तयार झाले. या ग्राउंडवर सर्वांनी उपस्थित राहून या ग्राउंडची शोभा वाढवावी. भव्य दिव्य असा सोहळा आम्ही 26 तारखेला साजरा करणार आहोत. बक्षिसांची खैरात तयार करणार आहोत. तसेच अनेक पुरस्कार देखील MPLच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर सर्व मावळवासियांना मी आमदार सुनील अण्णा शेळके तसेच मावळ प्रीमियम लीग आणि प्रशांतदादा फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना 26च्या फायनलसाठी निमंत्रित करतो. सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती करतो.
मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके आणि प्रशांतदादा भागवत यांच्या माध्यमातून दरवर्षी ही MPLची स्पर्धा भरत असते आणि या स्पर्धेमुळं आमच्यासारख्या खेळाडूंना एक मोठं व्यासपीठ तयार होतं. त्यामुळे मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि हे एवढं मोठं ग्राउंड तयार केलं त्यांनी, प्रशांतदादांनी, सुनील अण्णा शेळके यांनी आणि आमच्या गावातील सरपंच श्री शशिकांतदादा शिंदे यांच्या माध्यमातून हे एवढं मोठं ग्राउंड त्यांनी आम्हाला तयार करून दिलं. त्याच्याबद्दल मी त्यांचं मनस्वी आभार मानतो.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.